श्री स्वामी समर्थ मित्रांनो, कसे तुम्ही सगळे? मी पुन्हा एकदा तुमचं माझ्या या भक्ती चॅनलवर स्वागत करते. आपण आज बघणार आहोत की स्वामी समर्थांचा मंत्र हा कसा करायचा, म्हणजे महाराजांची माळ आपण कशी करायला पाहिजे आणि का करायला पाहिजे. महाराजांची माळ ही तुम्ही जर तुम्हाला देवाऱ्याजवळ महाराजांजवळ बसून जर जमत नसेल, वेळ नसेल, तर तुम्ही ही माळ म्हणजे हा मंत्र तुम्ही दिवसभरामध्ये कितीही वेळा घेऊ शकता. श्री स्वामी समर्थ हा महाराजांचा मूळ मंत्र आहे. या मंत्राने या मंत्राचं पठण केल्याने महाराज प्रसन्न होत असतात आणि आपल्याला आपल्या संकटांपासून ते आपल्याला लांब करत असतात, म्हणजे सो आपले संकट ते सोडवत असतात. आणि या मंत्राचं पठण करण्यासाठी याला काहीही बंधन नाही. काही स्त्रियांना असा पण प्रश्न पडतो की जे नित्यसेवा करत असतात त्या स्त्रियांना सगळ्यात मोठा प्रश्न असतो की महिन्याचे सात दिवस आपल्याला लांब राहावं लागतं, तर त्यावेळेस आपली नित्यसेवा ही खंडित होत असते. तर असा प्रश्न आपल्या मनामध्ये असतो. तर आपली नित्यसेवा खंडित नाही व्हायला पाहिजे, तर मग आपण काय करायला पाहिजे? आपण स्वामी चरित्र सारामृत वाचू शकत नाही. महाराजांजवळ आपण येऊन देव देवघरामध्ये आपल्यावर या दुनियेने म्हणजेच आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्यावर सात दिवसापर्यंत आपल्याला हे नियम पाळावं लागतात आणि देवघरापासून आपल्याला लांब राहावं लागतं, म्हणजेच वंचित राहावं लागतं. तर आपण नित्यसेवा करत असतो तेव्हा आपले हे महिन्याचे सात दिवस आपण सात महिन्याचे सात दिवस आपल्याकडनं खंडित होत असतात. तर मग ही सेवा महाराजांचा हा असा एक मंत्र आहे की तो मंत्र जर तुम्ही नित्य पठण केला आणि याला काहीही मर्यादा नाही. हा मंत्र तुम्ही त्या सात दिवसांमध्ये महाराजां देवघरात न येता उठा बसता चालता बोलता तुम्ही या मंत्राचं पठण करू शकतात, त्याचं काहीही पाप लागत नाही. महाराज प्रत्येकाला म्हणायचे की स्त्रियेला तू स्त्रियेचा कधी विटाळ नसतो, कारण की माणूसच हा विटाळलेला आहे. माणूस हा विटाळपासून तयार झालेला प्राणी आहे आणि तोच एका स्त्रीला म्हणजे एका आईला तो विटाळलेली म्हणतो. असं म्हणायला नाही पाहिजे. महाराज नेहमी असं त्यांच्या भक्तांनाच म्हणत असत. चला तर मग आपण आता तो मंत्र कसा करायचा, माळ कशी करायची, तुम्ही माझ्यासोबत महाराजांच्या या मंत्रामध्ये सामील व्हा आणि पूर्ण माळ माझ्यासोबत तुम्ही पण हा मंत्र करा. माळ आपल्याला ह्याप्रमाणे अशी पकडायची आहे. उजव्या हातात हे दोन बोट आणि इथून माळची स्टार्टिंग होते, तिथून आपल्याला हा मणी आपल्याकडं श्री स्वामी समर्थ म्हणून हा मणी आपल्या हा मणी मण्याला आपल्याकडं आपल्याला खेचायचा आहे. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. आणि श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणतो आपण, त्यानंतरच त्या मण्याला आपल्याकडं पूर्ण मंत्र झाल्यावर त्या मण्याला आपल्या साईडने त्याला खेचायचं आहे. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ समर्थ, श्री स्वामी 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 समर्थ महाराज की जय. आता आपली ही एक माळ पूर्ण झाली आहे आणि समजा आपल्याला जर अकरा माळी करायच्या असतील तर ही माळेला आपल्याला याप्रमाणे अशी पलटवून घ्यायची आहे आणि मग नंतर परत श्री गणेशाय म्हणून आपल्याला हे हा मंत्र असा चालू करायचा आहे. असे तुम्ही अकरा माळी पण करू शकतात. आणि जर वेळ नसला तर महाराज काही म्हणत नाही. महाराज म्हणतात की तू उठता बसता फक्त माझं नित्य स्मरण करत राहा. महाराजांना आपल्याकडून काहीही हवं नसतं, फक्त आपल्या प्रेमाची भक्ती, प्रेमळ भाव हे महाराजांना आपल्याकडून हवे असतात. म्हणून आपण हा महाराजांचा एक माळेचा मंत्र आपण घेतला आणि तुमच्या मनात जी शंका असेल ती जर दूर झाली असेल तर मी तुमचे या चॅनलवर पुन्हा एकदा अजून स्वागत करणार आहे. आता आपण ही माळ आपली पूर्ण झाली आहे आणि माळ नंतर आपली सेवा, नित्यसेवा जर आपली पूर्ण झाली, स्वामी चरित्र पण आपण वाचू शकतो तीन अध्याय. माझे अगोदर मी अपलोड केलेले व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकतात की स्वामी चरित्राचं पठण कसं करायचं आणि माळींचं तर मी तुम्हाला आता दाखवलं आहे, तर तुम्ही त्या व्हिडिओला जाऊन नक्की ते पण बघा. आणि आपली पूर्ण सेवा झाल्यावर आपल्याला महाराजांना सांगायचं असतं की माझी सेवा पूर्ण झाली आणि महाराजांना प्रार्थना करायची असते, तर ती प्रार्थना कशी करायची, हात जोडायचे, महाराजांकडे आपण बघायचं आणि म्हणायचं गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. याप्रमाणे आपल्याला प्रार्थना करून आपली सेवा संपवायची आहे. आणि तुमच्या मनातली शंका जर दूर झाली असेल, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे नवनवीन व्हिडिओंसाठी मला कमेंटमध्ये प्रोत्साहन करा. म्हणजे मी तुम्हाला, तुम्ही जी कमेंट करणार, जे मला प्रश्न विचारणार त्याविषयी मी व्हिडिओ बनवून अपलोड करून तुम्हाला तुमचं मार्गदर्शन मी करू शकते. आणि झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.